सर, माझ्या टॉपिकला सुरुवात करण्यापूर्वी सगळ्यात आधी आपण श्री गणेशाची प्रार्थना करूया की वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. तर सर, माझं नाव नीलम संजय त्रिभुवन. मी ईश्वरी कम्प्युटर क्लासेसमध्ये Master Diploma with Tally Prime हा कोर्स करत आहे. तर सर, माझ्या टॉपिकला सुरुवात करण्यापूर्वी भगवान श्रीकृष्णांचे एक वाक्य आहे की कोई भी व्यक्ति अयोग्य नहीं होता, अयोग्य होती है उसकी सोच. कोई भी व्यक्ति अयोग्य नहीं होता, अयोग्य होती है उसकी सोच. इसलिए आप स्वयं को जानो, इसलिए आप स्वयं को जानो, आप जान जाओगे की आप क्या हैं. तर मित्रांनो, तर नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर काही प्रश्नांवर चर्चा करणार आहे. तर सगळ्यात पहिला प्रश्न की सगळं जग त्या प्रश्नाच्या मागे धावत आहे की देव आहे की नाही. तर मित्रांनो, मी परत एकदा प्रश्न सांगते की देव आहे की नाही. सगळं जगच या प्रश्नाच्या मागे धावत आहे. तर मला असं वाटतं सर की या प्रश्नाला सुरुवात करण्यापूर्वी आपण या प्रश्नालाच दोन प्रश्न विचारले पाहिजेत. मुळात ह्या प्रश्नाला जर आपण दोन प्रश्न विचारले तर आपल्या हे एक गोष्ट लक्षात येते की मुळात हा प्रश्नच अपूर्ण आहे. जर इथं आपण एक गोष्ट लक्षात घेतली की आपण ह्या प्रश्नाला जर अनेक प्रश्न किंवा दोन प्रश्न विचारले तर इथं आपल्या एक गोष्ट लक्षात येते की हा प्रश्न तर अपूर्ण आहे. तर मुळात सगळ्यात इथे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपण देव कशाला मानतो? माणसांना, रंजल्या गांजलांना, दगडांना, पंचमहाभूतांना की अशी अदृश्य शक्तींना आपण देव मानतो. जर आपलं उत्तर माणसांना देव मानतो असं जर असेल तर मला असं वाटतं की आपण डोळे झाकून याचं उत्तर होय असंच म्हटलं पाहिजे. तर मित्रांनो, एक साधी गोष्ट आहे. श्री संत तुकाराम महाराजांनी त्यांच्या गाथेत एक देवाचं खूप वर्णन, एक सुंदर अभंग त्यांनी लिहिलेला आहे. एक सुंदर खूप म्हणजे खूप परमेश्वराचं, एक भगवंताचं खूप सुंदर वर्णन त्यांनी केलेलं आहे. सगळ्यात आधी मित्रांनो, आपण संत साहित्यावर विश्वास का ठेवावा? कारण की संत जे आहेत ते कोणत्याही प्रकारचे तर्क लावत नाहीत. ते हजारो उदाहरणे डोळ्यासमोर ठेवून एक संग्रह तयार करतात आणि असा संग्रह किंवा शेकडो संग्रह ज्यावेळेस ते तयार करतात, ती उदाहरणे ते डोळ्यासमोर ठेवतात आणि त्या उदाहरणातूनच एक गाथा, एक अभंग, एक ओवी तयार करतात. म्हणूनच संत तुकाराम महाराजांनी परमेश्वराचे स्मरण करणारे किंवा परमेश्वरासाठी एक सुंदर अभंग त्यांनी लिहिलेला आहे. तो अभंग तुम्ही लक्षपूर्वक ऐका. त्या अभंगातून तुम्हाला खूप काही चांगला मेसेज मिळेल, खूप काही तुम्हाला गोष्टी उघड होतील, जे खूप काही प्रश्नांची उत्तरं त्या अभंगातून तुम्हाला मिळेल. संत तुकाराम महाराजांचा हा अभंग आहे. देह तो पंढरी, देह तो पंढरी आत्मा पुंडलिक, देह तो पंढरी आत्मा पुंडलिक, स्वभाव सन्मुख चंद्रभागा, देह तो पंढरी आत्मा पुंडलिक, एक मिनिट सॉरी, देह तो पंढरी प्रेम पुंडलिक, स्वभाव सन्मुख चंद्रभागा, विवेकाची वीट विवेकाची वीट आत्मा पंढरीनाथ, जेथे तेथे देव ठसावला. मित्रांनो, ह्या वाक्याचा जर तुम्ही बारकाईने विचार केला तर अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला त्या वाक्यातून मिळेल. तर संत तुकाराम महाराजांना ह्या ओवीतून काय म्हणायचं आहे की देव आपल्यातच आहे, आपणच त्याचा शोध घेतला पाहिजे. आपल्यामध्ये खूप काही युनिक गोष्टी आहेत, आपण त्या करू शकतो, पण आपण त्याचा शोध घेतला पाहिजे. आणि मुळात दुसरा प्रश्न मनुष्याला असा पडतो की देव कसा दिसतो, याचा जर आपल्याला शोध घ्यायचा असेल तर आपणच स्वतःला वेळ दिला पाहिजे, आपणच शांत राहिलं पाहिजे, आपणच एकाग्र राहिलं पाहिजे. आणि मित्रांनो, आपल्या आयुष्यात दुःख असतं, सुख असतं, अशा वेळेस आपण एकांत निवांत ठिकाणी बसायचं, मन एकाग्र करायचं, स्वतःला एकांतात गुंतून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण कुठून आलो आहोत, आपल्याला काय कार्य करायचे आहेत, आपला जन्म कशासाठी झाला आहे, हे जे काही उत्तर आहेत प्रश्नांची ते आपणच आपल्याला स्वतःला विचारायची आणि त्या प्रश्नांची उत्तरंसुद्धा आपल्याला मिळतात. त्यासाठी आपण स्वतः एकदम शांत, एकदम स्वतः गुंतून गेलो पाहिजे, मन एकाग्र केलं पाहिजे, तर आपल्या सगळ्यांची प्रश्न हे आपल्याला स्वतःला मिळतात. आणि ज्यावेळेस आपण आपलं मन एकाग्र करतो त्यावेळेस एक अदृश्य आवाज येतो, तो अदृश्य आवाज म्हणजेच परमेश्वराचा आवाज असतो असा भास आपल्याला होतो. म्हणजेच आपल्या शरीरातील ज्या शक्ती आहेत त्या शक्तींचा ज्यावेळेस आपल्याला अंदाज येतो त्यावेळेस आपल्यासाठी जी अशक्य गोष्ट आहे ती सुद्धा शक्य होते. असं म्हणतात की देवासाठी अशक्य असं काही नसतं, असाध्य असं काही नसतं. तसंच मलाही असं वाटतं की आपल्यासाठी सुद्धा आपणच जर आपल्या शरीरातील अनेक ज्या गोष्टी आहेत किंवा अनेक ज्या शक्ती आहेत त्यांचा जर नीट अंदाज घेतला, व्यवस्थित अंदाज जर घेतला तर आपल्यासाठी सुद्धा अशक्य असं काहीच नाही आहे असं सर मला वाटतं. आणि आपण ज्यावेळेस अडचणीत असो, ज्यावेळेस आपल्याला कोणाची तरी मदतीची गरज असेल त्यावेळेस आपल्याला कोणीतरी मदत करेल हा विचार करू नका, कारण की आपल्याला मदत करणारी एकमेव व्यक्ती म्हणजेच आपण स्वतः आहोत. आणि भगवान श्रीकृष्ण असे म्हणतात की अनेक जे परमेश्वर आहेत ते पृथ्वीवर जन्म घेण्यासाठी तरसत आहेत. तर याचं कारणसुद्धा त्यांनी पुढे दिलेलं आहे की मनुष्य जन्म हा खरंच खूप महान आहे. मनुष्याला देव बनता येतं, दानव बनता येतं, पण परमेश्वराला मात्र देव बनता येत नाही. त्यामुळे या गोष्टीचा नीट विचार करा. आपल्यातच परमेश्वर आहे, आपण आपल्या ज्या शक्ती आहेत त्याचा परिपूर्ण विचार करा आणि आपल्यासाठी असाध्य असं काहीच नाही आहे.
अच्छे कर्म ही सबसे बड़े आशीर्वाद होते हैं. पैर छूकर आशीर्वाद लेना बहुत आसान है, लेकिन अपने कर्म से लोगों के दिल छू जाना और उनसे दिल से निकली हुई दुआ ही सबसे बड़ा आशीर्वाद होता है, असं मला वाटतं सर. आणि हर इंसान का कर्म ही उसी का उत्तरदायी होता है. कारण न कोई तुम्हारे लिए रास्ता बना सकता है, न कोई तुम्हें ज़बरदस्ती बदला सकता है. बदलाव जब होता है जब अपने आप में हम रोशनी जलाते हैं. सर, आपण जर आपल्यामध्ये काहीतरी आहे, युनिक आहे, पण ते युनिक आपल्याला शोधायचं आहे. आपल्यामध्ये सुद्धा काहीतरी बेस्ट युनिक असं काहीतरी असतं सर. आपल्यासाठी सुद्धा सक्सेस, आपल्याला सक्सेस मिळवायचं असेल तर आपल्यासाठी सुद्धा असाध्य असं काहीच नाही आहे, अशक्य असं काहीच नाही आहे सर. आणि सर, मी परत परत पुन्हा पुन्हा बोलते सर की ज्या व्यक्तीचा आत्मविश्वास डळमळीत झालेला असेल त्या व्यक्तीला परत आत्मविश्वासात उभं करण्याचं कार्य फक्त ईश्वरी आणि शुभम कम्प्युटर क्लासेसच करू शकतं सर, असं मला वाटतं सर. एवढं बोलून मी इथंच थांबते sir. Thank you so much.
शब्दच नाहीत बोलायला.
खूप सुंदर आणि अप्रतिम मॅडम, हां, खूप सुंदर. तुम्ही हरेक पॉईंटला टचअप केलं. आपला जो टॉपिक होता स्पिरिच्युअलिटी, आध्यात्मिक शक्ती, खूप सुंदर त्याच्यावरती तुम्ही प्रेझेंट केलं. कारण पाठीमागचा जो तुमचा फर्स्ट राऊंड होता त्या राऊंडपेक्षाही आत्ताचा राऊंड खूप युनिक आणि अथेंटिक क्रिएट्स केला तुम्ही, खूप युनिक. म्हणजे तुम्ही दाखवून दिलं की ही फिंगर आहे ना, हात थंब नाही मॅच होऊ शकत. वाव, एक्सलंट, नाईस, खूप सुंदर, सुपर. गोष्टीचं म्हणजे काय सिक्रेट आहे? फर्स्ट डे आणि एवढ्या मोठी इम्प्रूव्हमेंट कसे, काय काय प्रवास आहे तुमचा?
सर, तुम्ही आम्हाला प्रत्येक वेळेस जे शिकवता, तुम्हीच सर आमच्यावर जे संस्कार केलेत तेच संस्कार आहेत सर हे, असं मी म्हणेन. तुम्ही प्रत्येक वेळेस सर आम्हाला एखादा टॉपिक शिवला, टॉपिक म्हणून सर तुम्ही आम्हाला आध्यात्मिक सुद्धा काहीतरी सांगत असता. फक्त त्या टॉपिकशी रिलेटेड नाही तर त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा सर तुम्ही संस्कार देण्याचं काम आमच्यावर करता, त्याच्यामुळेच हे सर सगळं शक्य आहे.
मॅडम, 15 वर्षाचं शिक्षण झालं आहे तुमचं आणि जवळपास मला वाटतं आता ईश्वरी कम्प्युटरला तुम्ही अटॅच होऊन फक्त एक 4 ते 5 महिने झालेत, बरोबर?
नाही सर. हो
तर 15 वर्षाचा प्रवास तुम्हाला खूप मोठा आहे आणि 5 महिन्याचा प्रवास, काय फरक वाटला तुम्हाला त्याच्यामधून?
सर, आतापर्यंत आम्हाला कोणी अशी संधी दिलीच नव्हती सर समोरून जाऊन बोलायची, किंवा असं तुमच्यासारखं सर कोणीच कधी समजून नव्हतं घेतलं सर. ज्यावेळेस आम्ही चुकतो एखादी गोष्ट त्यावेळेस तुम्ही जसं समजून घेता सर, आम्हाला आमच्या चुका दाखवता, तसं सर असं दाखवून देणार कधीच कोणी भेटलं नव्हतं सर आम्हाला. आणि असं स्टेज कधी मिळालं नव्हतं सर आम्हाला, त्याच्यामुळे सर.
Excellent, nice. खूप.